लहान बाळांचा आहार म्हटलं की सगळ्यांनाच टेन्शन येतं, म्हणजे काय बनवावं रोज रोज ना, हा खूप मोठा प्रश्न असतो. तर माझ्या बाळासाठी मी काय बनवते ना आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी एका टायमाला किंवा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असा पदार्थ बनवून देत असते. तर इथे मी अर्धा गाजर घेतलं, दोन तीन पालकाची पानं घेतली, एक लाल भोपळ्याचं 2-3 तुकडे घेतले, त्यानंतर वाटाणा घेतला, शेंगा आणि थोडीशी मटकी आणि मूग घेतले. त्यानंतर थोडीशी त्यामध्ये हळद टाकून स्वच्छ धुवून घेतलं, कुकरमध्ये टाकून घेतलं, हळद टाकली आणि सॉल्ट जे कच्चं मीठ असतं ना, जे बिना भाजलेलं किंवा जे सेंधा नमक म्हणतात ते मीठ टाकून घेतलं. एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं, कुकरचं झाकण बंद करून 2-3 शिट्ट्या होईपर्यंत ना शिजवून घेतलं. त्यानंतर ना थंड झाल्यावरती ना आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे एकदम बारीक. तर माझं बाळ हे आता 14 महिन्याचं आहे, तर मी त्यासाठी ना असं वेगवेगळं काही ट्राय करत असते आणि खूप टेस्टी बनतं ते. तर त्यानंतर आता शिजवून मी मस्त असं पेस्ट बनवून घेतलेली आहे, पेज बनवून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा ठेवला आहे गॅसवरती, त्यामध्ये ना गावरान तूप जे असतं घरी बनवलं तूप टाकून घेतलं थोडंसं, त्यामध्ये जिरे टाकून घेतले थोडेसे चवीपुरते, म्हणजे त्याची चव येईल इतपत, आणि एक कोवळी मिरची घेतली अर्धीपेक्षा पण कमी, त्याची फोडणी दिली, जास्त कडक फोडणी मारलेली नाही, थोडीशी नॉर्मल. त्यानंतर आपल्याला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली पेज इथे ना तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून तुमच्या बाळाला खाऊ घाला, एकदम हेल्दी आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते याची, नक्की बनवून बघा.